रामकृष्ण हरी. ज्ञानोबा माऊलींच्या पालखीचा आजचा तिसरा दिवस. आजचा संपूर्ण दिवस Pune शहरातच मुक्काम असतो. याचं कारण असं की शहर खूप मोठं, इथे भाविक भक्तही खूप मोठे आणि त्यामुळे सुरुवातीला काही हजारात असणारी ही दिंडी, या दिंड्या पुढे लाखाच्या घरामध्ये वारकऱ्यांची संख्या होत असते. त्यामुळे इथल्या वारकऱ्यांना, इथल्या भाविक भक्तांना दर्शन घेता यावं म्हणून एक दिवसाचा हा जास्त मुक्काम असतो. माऊलींच्या घरामध्ये त्यांच्या वाडवडिलांपासूनच वारीची परंपरा होती आणि त्याच्यामुळे ज्ञानेश्वर माऊलींनी त्यांच्या आयुष्यातही ही परंपरा कायम जपली आणि म्हणूनच ते म्हणतात की मी ही warkari पंथाची गुढी घेऊन पुढे जाणार आहे. माऊलींच्या पालखीच्या पुढे 27 मानाच्या दिंड्या असतात आणि मागच्या बाजूला 20 मानाच्या दिंड्या असतात. शिवाय इतर दिंड्या असतात यांची संख्या काही शेच्या घरात असते. त्यामुळे हजारो warkari माऊलींच्या नावाचा गजर करत करतच पुढे जात असतात आणि म्हणूनच पुण्याचा मुक्काम हा खूप मोठा मुक्काम असतो. हा तिसरा मुक्काम पालखी विठोबा मंदिर Pune या ठिकाणी होतो.